नाराज eknathshinde अमित शहांच्या भेटीला दिल्लीत, CM फडणवीस आणि अजित पवारांची खलबतं मुंबईत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीत वादाची ठिणगी पडलेली असून या ठिणगीचा भडका बुधवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पाहायला मिळाला. कारण शिवसेना शिंदे गटाच्या सर्वच मंत्र्यांनी या बैठकीकडे पाठ फिरवली होती. त्यानंतर आपल्या मंत्र्यांसह एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. यामध्ये नाराजी दूर करण्यासंदर्भात दोन्ही नेत्यांकडून चर्चा झाली. मात्र त्यानंतर दोनच दिवसांनी म्हणजे आज eknathshinde दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. दिल्लीत उपमुख्यमंत्री eknathshinde आणि अमित शहा यांची दिल्लीत भेट झालेली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चा झाली. eknathshinde दिल्लीत पोहोचलेले असून अमित शहा यांच्यासह दिल्लीतील वरिष्ठ भाजप नेत्यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर बिहार येथे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. कारण बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी eknathshinde यांनी बिहारमध्ये जाऊन 2 सभा घेतल्या होत्या. त्यामुळे बिहारमधील NDA आघाडीच्या विजयाबद्दल अभिनंदन करण्यासाठी eknathshinde बिहारला जाणार असल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.